अ, नमस्कार, मी तहसीलदार अक्कलकोट. माझ्यासोबत आहेत गटविकास अधिकारी शंकर कवितके. अ, आज आम्ही माननीय आमदार आमदार सचिन कल्याण शेट्टी साहेब यांच्यासोबत अ, भागातला दौरा करत आहोत. त्या दौऱ्याप्रसंगी आम्ही आज हन्नूर आणि पितापूरला भेट दिली. अ, पितापूरमध्ये आता हरणा नदीला पाणी वाढत आहे. तुळजापूर तालुक्यामध्ये जो पाऊस पडतोय त्याच्यामुळं हरणा नदीला पाणी वाढतंय. अ, या पाण्यामुळं कुरनूर धरण आणि त्याच्या खालचा भाग, त्याचबरोबर भीमा नदी आणि सीना नदी या दोन्ही या नद्यांना सुद्धा म- मोठ्या प्रमाणात पाणी पाण्याचा विसर्ग आहे. त्यामुळे नदीकाठच्या सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो, प्रशासन आपल्याला ज्या सूचना देत आहे त्या सूचनांचं आपण कृपया पालन करावं, जेणेकरून तुमचं जीवित आणि मालमत्तेचं हानी काही होणार नाही. कारण अ, प्रशासनाच्या सूचना न पाळल्यामुळं अ, लोकांच्या जीविताला धोका निर्माण माडा माढ्यामध्ये झालेला होता. तसा प्रकार आपल्या इथं कुठं होऊ नये यासाठी नागरिकांनी प्रशासनाला अ, कृपया सहकार्य करावे. पंचनाम्याचं जे काम आहे ते अ, अगदी युद्धपातळीवर अ, आमच्याकडं चालू आहे. ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि तला ग्रामविकास अधिकारी हे तलाठी हे सगळेजण अ, प्रत्यक्ष फील्डमध्ये उतरून पंचनामे करत आहेत. अ, तर त्यांना देखील आपण आपली का आप आपापली कागद कागदपत्र द्यावीत, जेणेकरून अ, तुम्हाला जो शासकीय अनुदान वाटप आहे ते आम्हाला लवकरात लवकर करता येईल. धन्यवाद.
यावर्षी जो पावसाळ्याच्या सुरुवातीपासून मे अखेरीपासून जो पाऊस पडतो आहे, अक्कलकोट तालुका हा या पावसानं धुवून काढलेला आहे. शेतकऱ्यांच्या एक आशेचं स्थान असलेला हा निसर्ग वर्षभरामधून जो चार महिने बरसतो, गेल्या अनेक वर्षापासून आवासन क्षेत्रामध्ये म्हणजे अक्कलकोट तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती राहायची. आज या वर्षीचा पाऊस बघितला तर शेतकऱ्याच्या हातामध्ये असलेलं नसलेलं सगळं घेऊन गेलेलं आहे. म्हणजे पिकं तरी नेलेलंच आहे, त्यासोबत माती, बांधा, विहिरी सगळ्या ह्या यावर्षी वाहून गेलेल्या आहेत. एक एकंदरीत या पावसाची स्थिती पाहता गेल्या चार पाच महिन्यापासून हा पाऊस या तालुक्यामध्ये बरसतो आहे. अनेक पिकं ही पाण्यात उभी आहेत. खरीपाचं पीकच हा शेतकऱ्याच्या एकंदरीत खिशामध्ये पैसे आणणारा हे खरीप पीक म्हणून संबोधलं जातं, पण खरीप तरी गेलेलंच आहे, आता रब्बीच्या पेरण्यासुद्धा होणार नाहीत अशी स्थिती या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे.